नोकरीसाठी कुणी स्वतःच्याच घरात चोरी करेल का? अक्षय खन्नाने हंगामा सिनेमात केलेला प्रकार खऱ्या आयुष्यात घडलाय. नेमकं महाराष्ट्रात हा अजब किस्सा कुठे घडला? नोकरीसाठी त्याने स्वतःच्या घरातच चोरी केली, लाखो रुपयांवर हात साफ केला.
पूर्ण आलं पाहिजे ते.
पण मग हा अजब प्रकार उघडकीस कसा आला याचा धक्कादायक खुलासा पोलिसांनी केलाय.
पटपट मार.
वर्ध्यातील सिंधी मेघे परिसरात यादव कुटुंब राहतं. त्यांचाच मुलगा यश याने आपल्या घरात चोरी केल्याची धक्कादायक घटना घडली. दरम्यान यादव कुटुंबियांनी पोलिसांकडे तक्रार दाखल केली आणि तपासाची चक्र फिरली. पोलिसांनी तपास करण्यास सुरुवात केली आणि कुटुंबातील प्रत्येकाची त्यांनी चौकशी केली. एकूण 4,30,000 रुपयाची रोख रक्कम आणि दागिने असा एकूण 10 लाख रुपयाचा मुद्देमाल लंपास करण्यात आला होता. दरम्यान यशने दिलेल्या जबाबात त्यांना संशय जाणवला आणि त्यांनी यशला खाकी इंगा दाखवला आणि त्याने केलेल्या कृत्याची कबुली दिली.
सगळ्यात पुरा तो गोला जायचा.
त्याने मित्राचं ऐकून मित्रधर्म निभावण्याच्या नादात घरच्यांचीच फसवणूक केली. मित्र सारंग घरजाळे याने नोकरी लावून देतो असं सांगत यशकडे बक्कळ पैशाची मागणी केली होती. यशने सारंगला काही पैसे दिले, पण सारंगला पैशाचा मोह आवरला नाही आणि त्याने यशकडे आणखी पैशाची मागणी केली. दरम्यान पैसे कमी पडत असल्याने त्याने आपल्याच घरात चोरी करण्याचा कट आखला आणि हात साफ केला. या प्रकरणी यश यादव आणि त्याचा मित्र सारंग घरजाळे या दोघांना अटक करून पोलिसांनी सगळा मुद्देमाल परत मिळवला. ज्या मित्रावर विश्वास ठेवला त्याच मैत्रीने विश्वासघात केला आणि आपलं भविष्य धोक्यात आणलं. Bureau report, Saam TV news, Wardha.
पूर्ण आलं पाहिजे ते.
पटपट मार.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.